नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील वज्रवाड इथं सिकंदर अप्पासाहेब जमादार वयवर्ष अडतीस यांच्या ऊसाच्या शेतात लागवड केलेली गांजाची रोपे जत पोलिसांच्या पथकानं जप्त केली. त्याचे वजन एकोणीस किलो आहे. त्याची किंमत सुमारे एक लाख चौऱ्याण्णव हजार इतकी असून मंगळवार दिनांक तीन रोजी सायंकाळी पाच वाजता ही कारवाई करण्यात आली. जत पोलीस ठाण्यात या कारवाईची रात्री उशिरा नोंद करण्यात आली. याबाबत जत पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक राजश्री गायकवाड यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सिकंदर जमादार विरोधात गुन्हा दाखल केला असून ताब्यात घेऊन अटक केली आहे. अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील वज्रवाड इथं एका शेतकऱ्याच्या शेतात गांजाची लागवड करण्यात आली आहे. पोलीस वाहिद मुल्ला यांनी गोपनीयरित्या मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराप्पा लातुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव व पोलीस उपनिरीक्षक राजश्री गायकवाड यांच्यासह पोलिसांच्या पथकानं वज्रवाड येथील जमादार यांच्या ऊसाच्या फडात छापा टाकला. ऊसाच्या शेतात गांजाची लागवड करण्यात आल्याचं आढळून आले. दरम्यान जमादार यांना बेकायदेशीरपणे गांजाची लागवड केल्याचं निदर्शनास आलं. घटनास्थळी पंचनामा करत संशयित जमादाराला ताब्यात घेतलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराप्पा लातुरे अधिक तपास करत आहेत.